आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस.
करून उपस्थित असलेले आपल्या साई संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर साहेब, या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय श्री मोठे साहेब, आपल्या उपविभागाचे प्रांताधिकारी माणिकराव आहे, आपल्या तालुक्याचे सन्माननीय तहसीलदार अमोलजी मोरे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले तालुका स्तरावरचे सर्व प्रमुख अधिकारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व अधिकारी, कर्मचारी, बंधू भगिनी, त्याचबरोबर खास करून उपस्थित असलेल्या या ठिकाणी सर्व लाडक्या बहिणी. खरं तर आज एक ऑगस्ट महसूल दिन. आजच्या या महसूल दिनाच्या निमित्तानं मी सर्व अधिकारी, कर्मचारी, त्याचबरोबर जनतेला महसूल दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. या महसूल दिनाच्या निमित्तानं आपण दरवर्षी साजरा करतो. सुरुवातीला स्वरूप असं होतं की हा महसूल दिन एक दिवस साजरा केला जायचा, म्हणजे महसूल दिन म्हणूनच साजरा केला जायचा. एक दिवसामध्ये काय थोडेफार कार्यक्रम व्हायचे आणि दिवस संपायचे. गेल्या वर्षी सन्माननीय महसूल मंत्री महोदय यांनी निर्णय घेतला आणि हा महसूल सप्ताहामध्ये त्याचं परिवर्तन केलं. मागच्या वेळेला आपण महसूल सप्ताह राबवला आणि त्या सप्ताहामध्ये मग मात्र खरी त्याला ओघ, कामाचा ओघ राहिला, कामाचा निपटारा झाला, लोकांच्यापर्यंत योजना पोहोचली आणि सात दिवसामध्ये बऱ्यापैकी लोकांच्यापर्यंत आपल्याला पोहोचता आलं. आणि यावर्षी तर ज्या नवीन योजना याच्यामध्ये समाविष्ट झालेल्या आहेत त्याच्या अनुषंगानं महसूल पंधरवडा आता आपण साजरा करतोय. त्याचा आज पहिला दिवस आहे, शुभारंभ आहे. आता या पंधरवड्यामध्ये जे जे कार्यक्रम समाविष्ट आहेत ते आपल्याला या ठिकाणी सांगितलेले असतील, काही बोर्ड्सही बाहेर लावलेले आहेत, परंतु साधारणपणे आता ज्या नवीन योजना जाहीर केल्या तर त्याच्यामधला जसं आजची मुख्यमंत्री लाडकी बहीण असेल, त्याच्यानंतर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण असेल, हे उद्याच्या दिवशी असेल, मुख्यमंत्री तीर्थदर्शनची योजना असेल किंवा अन्नपूर्णा योजना असेल, कृषी मार्गदर्शन असेल, युवा संवाद असेल, जनसंवाद असेल. आता महसूल खातं बऱ्यापैकी ऑनलाईन झालेलं आहे, त्यामुळे या ई प्रणालीच्या बाबतीमध्ये असेल तर हे सगळे विषय याच्यामध्ये घेतलेले आहे. मग दिव्यांगांच्या कल्याणाचा एक दिवस असेल, जे आपले माजी सैनिक आहेत त्यांच्यासाठी एक दिवस असेल, तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या विषयाच्या माध्यमातून समाजातील प्रत्येक घटकापर्यंत जाण्याचा हा प्रयत्न आहे.
आता हे सर्व करत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायला लागेल की प्रत्येक दिवस वेगळा कार्यक्रम आहे, प्रत्येक दिवस जसं सुरू होईल तसं पटकन निघून जाईल. आणि त्यासाठी अमोल, माझं थोडी सूचना अशी राहील की पुढच्या दोन चार दिवसाचं तरी नियोजन आपलं आज असलं पाहिजे. उद्या परवा पुढच्या तीन दिवसामध्ये जे कार्यक्रम घ्यायचे त्याचं नियोजन आपल्याला आज करून संबंधिताला द्यायला लागेल, मग त्याची तयारी करता येईल. तर ज्या दिवशी जो दिवस कार्यक्रम साजरा करायचा आहे तर त्याच दिवशी तयारी करून सर्व काही होणार नाही. त्यामुळे अगोदरच आपल्याला पोचायला लागेल. म्हणजे आता समजा तुमचा युवा संवाद असेल, सात ऑगस्टला आहे, किंवा प्रत्येक बाबतीमध्ये तुम्हाला तीर्थदर्शन योजना असेल, युवा कार्य प्रशिक्षण असेल, प्रत्येक योजनेची एक रूपरेखा तयार करून तो कार्यक्रम कुठे घ्यायचा, त्याच्याबद्दलचं नियोजन, संबंधितांची जबाबदारी, या सगळ्या गोष्टी आपल्याला करायला लागतील. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणमध्ये आतापर्यंत जरी अमोलनं सांगितलं की जिल्ह्यामध्ये नगरनंतर आपल्याकडे सर्वात जास्त अर्ज आहे, खूप चांगलं काम झालेलं आहे, परंतु त्याचबरोबर आपल्या जवळपास अकरा हजार अर्ज हे अजून प्रलंबित आहे. त्याशिवाय आपल्याला ते प्राप्त होणारे अर्ज तपासून त्यांना मंजुरी देणं, त्याच्यानंतर जिल्हा स्तरावरून मंजुरी प्राप्त होणं आणि अंतिमतः आपल्याला या एक पंधरा दिवसामध्ये ते जे मानधन आहे या योजनेचं ते संबंधित लाभधारकांच्या खात्यावरती वर्ग करणं, या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्यामुळे हे जे राहिलेले लाभार्थी आहेत अकरा हजार, तर ते आपल्याला येत्या दोन ते एक दोन दिवसामध्ये पूर्ण करायला लागतं. म्हणून सर्व अंगणवाडी सेविका असतील, ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, जे संबंधित या योजनेमध्ये काम करतात त्यांच्यासाठी माझी स्पष्ट सूचना राहील की हा कार्यक्रम संपल्यानंतर आपण आपल्या आपल्या गावामध्ये जावं, आपल्या आपल्या क्षेत्रातले जे लाभार्थी आहेत त्यांचे फॉर्म भरून घेणं, ते फॉर्म ऑनलाईन करणं, तर ही कारवाई आपल्याला दोन दिवसामध्ये पूर्ण करायची.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.